तर नमस्कार स्वामी भक्तांनो, मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो. तसेच मार्गशीर्ष महिना हा 21 नोव्हेंबर ते 25 डिसेंबरपर्यंत असणार आहे. या महिन्यात माता लक्ष्मी, भगवान विष्णू याची सेवा करणे महत्त्वाचे मानले जाते. या महिन्यात सर्वात महत्त्वाचा वार म्हणजे गुरुवार. तसेच मार्गशीर्ष महिन्यात काही गोष्टीचे पालन करणे खूप गरजेचे आहे. तसेच स्त्रियांनी कोणत्या चुका करू नये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. मार्गशीर्ष महिना म्हणजेच महिलांचा आवडता महिना. या महिन्यात 4 गुरुवार आलेले आहे. पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला, शेवटचा गुरुवार हा 18 डिसेंबर म्हणजेच व्रताची सांगता करायची आहे, उद्यापन करायचे आहे. तसेच काही चुका आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात पाळाव्या. गुरुवार म्हटलं की माता लक्ष्मीची पूजा, उद्यापन, उपासना आपण करत असतो. तसेच संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला मांसाहार करायचा नाही, कारण 2-3 दिवसात आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यात तुमची कुठली सेवा चालू असेल तर प्राणवर्ज्य करणे संकल्पयुक्त असेल तर मार्गशीर्ष महिन्यात आपण व्रत करत असतो तेव्हाच आपल्या घरात शांतता असायला पाहिजेत. कोण तुमच्याबद्दल काय बोलत आहे, कोण तुमची निंदा करत आहे याच्याकडे दुर्लक्ष केले पाहिजेत व आपली सेवा सुरू ठेवावी. प्रत्येक स्त्री ही आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळासाठी सेवा करत असते. तसेच महिलांनी गुरुवारी केस धुवावे की नाही, तर गुरुवारी महिलांनी केस धुवू नये, गुरुवारी घराची स्वच्छता करू नये, तसेच जाळं काढू नये व फरशी पुसू नये. घरातील साफसफाई करू शकतात, जागा झाडू शकतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला जिथे मांडणी करायची ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तसेच तिथे जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी वास करते. पण ज्या घरात आई, बहीण, बायको यांचा अपमान केला जातो तिथे लक्ष्मी नांदत नाही. मार्गशीर्ष महिन्यात आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी फरशी पुसू शकतात आणि गुरुवारी जिथे मांडणी करायची ती जागा स्वच्छ करून आणि सगळ्या घरात गोमूत्र शिंपडू शकतात. तसेच आपल्या घरात सुख समृद्धी राहण्यासाठी, शांतता राहण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यात महिला व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला रोज सूर्याला पाणी घालायचे आहे. तसेच आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका. तसेच घराचा उंबरठा स्वच्छ करून त्यावर हळदीचा लेप लावावा. माता लक्ष्मी मुख्य दरवाजातूनच येत असते. तसेच तुम्ही दरवाजा स्वच्छ करून त्यावर हळद कुंकू आणि स्वस्तिक काढायची. तसेच मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवार दरवाजावर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. तसेच मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या घरात कुमारिका सुवासिनी आल्या असतील तर त्यांना तसेच पाठवू नये. दूध, फळ, चहा, साखर यापैकी काहीही दिले तर चालेल. तसेच आपण नेहमी म्हणतो अतिथी देवो भव. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.